Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मनीष कांबळे. आपण पाहतोय जनलोक वार्ता Satyacha Ladha 24 तास मराठी न्यूज चॅनल. सलोनी, जसं की आपण पाहतोय, मी सध्या कल्याणी नगर बिशप स्कूल सेंट जोसेफ सहकारी सोसायटी या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहतोय असंख्य अशा महिला भगिनी आणि बंधू भगिनी जी आहेत तब्बल 2 दिवसापासून या ठिकाणी उपोषण जे आहे डे नाईट उपोषण करत आहेत. नेमकं काय हे उपोषण करत आहे, उपोषण करण्यापाठीमागचा उद्देश काय आहे आणि उपोषण करण्यापाठीमागं यांची धोरणं काय आहेत, का उपोषण हे करत आहे, उपोषणच्या माध्यमातून यांची मागणी काय आहे हे जाणून घेण्यासाठी सध्या तरी आपण या ठिकाणी आलो आहेत. आपण या ठिकाणी काही बंधू आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, आज आपलं नाव काय?
रवींद्र हेनरी ठोंबरे.
बरं, ठोंबरे साहेब, किती दिवसापासून तुम्ही हे आंदोलन करताय?
लास्ट 2 दिवसापासून इथं डे नाईट आम्ही आंदोलन करतो.
2 दिवसापासून डे नाईट आंदोलन करताय, कशासाठी आंदोलन करताय?
हो. आमची जी सोसायटी आहे Saint Joseph housing cooperative society, इथं फार वेने बेकायदेशीर बांधकाम इथं संस्थेच्या जागेवर लोकांनी बांधलेले आहे. तर अक्षरशः कोणीच घेणार ना, कमिटी घेणार ना, ना सरकारचे पदाधिकारी घेणार, म्हणून माझ्याकडे सगळे डॉक्युमेंटरी.
बर, काय तुमची तक्रार आहे नेमकी?
नेहमी अशी तक्रार एका गेल्या 7 वर्षापूर्वी नोटीस आलं होतं कॉर्पोरेशनचं, बेकायदेशीर इथं बांधकाम होते म्हणून. तर त्याच्यावर त्यांनी सभा घ्यायला पाहिजे. एक प्रतिनिधी निवडतो कशाला सोसायटीचा, त्याचं काय झोपडपट्टीची सोसायटी नाही. ही जी सोसायटी ही संस्था जी बनवलेली आहे कायद्याच्या नियमाची सोसायटी आहे. तर या सोसायटीला 7 वर्षापूर्वी नोटीस आलं होतं. त्या नोटिसाचं त्यांनी बेकायदेशीर गलत जबाब दिला, म्हणजे उत्तरच नाही दिलं. म्हणून कॉर्पोरेशननी हे सगळं डॉक्युमेंट्स रितसर त्यांना पाठवले, पण याचे सभा नाही घेतली. त्यांचं कर्तव्य होतं गेल्या कमिटीचं पण आणि या कमिटीचं पण नोटीस आले त्याचे सभा घ्यावं म्हणून. तर याचा त्यांनी टाळाटाळ उत्तर दिलेच नाही कॉर्पोरेशनला. मग ह्याचा आम्हाला नेहमी कसं काय जावं मार्ग, आम्ही याच्यामध्ये कधीच पडलो नव्हतो, पण कसं काय जावं म्हणून मग तो मार्ग दिसला. मग आम्ही रितसर कॉर्पोरेशनला अर्ज केला बेकायदा बांधकामाची, मोठ्या अधिकाऱ्याला भेटलो, मग त्याचे सगळ्या सह्या घेऊन त्यांच्यावर अर्ज केला. तेव्हा त्या साहेबांनी सगळं काय बघितलं, एकच टायमाला नाही भेटलं, आमचे 2-3 मीटिंग झाले. मग त्यानंतर मग त्यांना कळालं का फार महिला मंडळ लहान लेकरं इथे न्यायच्या फाईटसाठी. मग मोठ्या अधिकाऱ्यांनी डॉक्युमेंटरी मागितलं सोसायटीला, तर यांच्याकडे काहीच नव्हतं डॉक्युमेंटरी उत्तर द्यायला. मग त्यांनी 24 तासाचं जे काय काजवाल नियमात बसतोय, जी सोसायटी बेकायदेशीर बांधकामामध्ये आहे, त्यांनी 24 तासाचं नोटीस काढलं का हे पडावा म्हणून आदेश निघाला, तरी हे सोसायटीने बघा, हे डॉक्युमेंट्स आहेत माझ्या त्यांनी जे दिलेलं आहे 24 तासाचं जे डॉक्युमेंट्स आहेत पाडायचं, त्यांनी फार त्यांच्यावर कायद्याप्रमाणे सगळे काही डॉक्युमेंट्सली गुन्हे दाखल केले, तरी हे सभा घेणार. आता हे सभा का घेण्यात याचा मागचा आम्हाला उद्देशच कळाना. कॉर्पोरेशनला त्यांनी नोटीस का दिलं का हे आम्ही ह्या घराला डागडूग करतोय. संस्थेने जी जागा दिलेली समान अधिकाराला सगळ्यांना एकसारखी दिली, पण यांनी उत्तर कॉर्पोरेशनला असं दिलं का डागडूग करतोय, म्हणून ते अधिकारी कॉर्पोरेशनचे आले, त्यांनी सर्वे केला तर इथं बेकायदेशीर भरपूर बांधकाम आहे, म्हणून तो आदेश निघाला 24 तासाचा पाडायचा. मग त्या टायमाला मग त्यांचा जॉब होता सभा कॉल करावं. तुमची एकट्यांची सोसायटी नाही आहे, तुम्हाला प्रतिनिधी 5 वर्षासाठी निवडलेले आहे, तर मग हे तुम्ही सभाच नाही घेतली ह्या लोकांनी, तर याच्याबद्दल ते अजून पण विषय घेणार.
आता तुम्हाला नेमका काय त्रास होतोय आणि कशा संदर्भात हे उपोषण आंदोलन जे आहे तुम्ही करत आहात त्याबद्दल काय सांगा?
आमची एवढीच एक इच्छा आहे का सोसायटीच्या लॉप्रमाणे आम्हाला समान अधिकारामध्ये बसवायचं. जर तुम्हाला जेवढी संस्थेने सोसायटीच्या लॉच्या जमिनी जागा दिलेली तेवढीच आम्हाला हवे.
जागा दिली
इथं काही लोकांनी जे कमिटीवर येतात आजपर्यंतचे, म्हणजे जेवढे बॉडीवर आलेत गेले 10-15 वर्षापासून, त्यांनीच मोठी मोठी बिल्डिंग बांधली, म्हणजे त्या पदाधिकाऱ्याचा त्यांनी फायदा उचलला.
म्हणजे सोसायटीवरती, सोसायटीच्या बॉडीवरती, कमिटीच्या बॉडीवरती जे पदाधिकारी आहेत त्याच पदाधिकाऱ्यांनी बेकायदेशीर जागेचं बांधकाम मोठ्या प्रमाणात केले असं तुमचं म्हणणं आहे का?
बांध असं म्हणणं नाही, सिद्ध आहे ना साहेब. म्हणणं असतं माझं, मी म्हणणं देणारा कोण आहे? कारण की तुम्ही एवढी मोठी बिल्डिंग बांधता, मग कॉर्पोरेशनने त्याचा सर्वे केला, जी जुनी तुमची प्लॅन पासची सोसायटी आहे त्या सोसायटीवर डॉक्युमेंटरी मागितलं, यांना द्यायलाच नव्हतं, आणि त्यांनी बघितलं त्या डॉक्युमेंटरीला हेच नाही आहे, बेकायदेशीर बांधलेले.
सध्या तुम्ही ज्या जागेमध्ये राहताय ती जागा किती आहे?
माझी जी जागा आहे कायदेशीर प्रमाणे जी आहे
कायदेशीर 580.
580 आम्हाला अलॉटमेंट.
अलॉटमेंट जी आहे 580ची, पण इथं जे बांधकाम झालेले जे पदाधिकारी आहेत पूर्वीपासून जे बसलेले कमिटीचे, त्यांनी 5-5 6-6 गुंठे जागा कब्जा केली, घर पण बांधलं आणि तिथं कंपाऊंड गार्डन करून फेन्सिंग पण बांधली.
कमिटी ज्यावेळेस घर बांधकाम चालू होतं त्या टायमाला तुम्ही बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना तक्रार वगैरे दिली होती का?
त्यावेळेस आमचा बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याला तक्रार द्यायसाठी मी त्यावेळेस सभासद नव्हतो. एक मुलगा होतोय राहणारा, माझे वडील सभासद, ते वयस्कर होते, मग त्यानंतर माझे भाऊ झाले, पण त्यावेळेस सभासद मी आवाज उचलला, त्यांना लेटर दिलं एका बेकायदेशीर बांधकाम आहे, त्यांनी माझ्या लेटरला टाळाटाळ केलं कारण की तू सभासद नाही म्हणून हे उत्तर दिलं. मग त्यावेळेस आम्ही कॉर्पोरेशनला गेलो होतो अर्ज देऊन, पण ह्या कमिटीने तिथं प्रेशराईज काय केलं, तो सभासद नाही त्याला अर्थ नाही.
मग ज्यावेळेस मी सभासद झालो मग त्यावेळेस तो आवाज सगळ्यात मोठा उचलला. सभासदची राईट्स काय असतील हे मी त्यांना दाखवून दिलं. मग त्यावेळेस हे सगळे नोंदणी केली मग त्यांनी.
नक्की सलोन, या ठिकाणी आपण पाहतोय अनेक वर्षापासून या सोसायटीची जी कमिटी आहे त्या सोसायटीच्या कमिटीने 580 प्रत्येक सभासदांना राहण्यासाठी जागा जी आहे ती दिली होती, परंतु कमिटीच्या काही पदाधिकाऱ्यांनी कमिटीच्या पदाचा गैरवापर केलेला आहे आणि बेकायदेशीर जमिनीवरती मोठ्या प्रमाणात ताबा जो आहे तो टाकलेला आहे आणि बेकायदेशीर बांधकाम जे आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बांधलेलं आहे, अशी यांची तक्रार किंवा यांची म्हणणं आहे. त्याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल तुम्ही?
आमचं म्हणणं हे की आम्हाला फक्त सभासद हक्क पाहिजे. आम्हाला जे अलॉटमेंट आहे 585 जागा आम्हाला सगळ्यांना अलॉटमेंट, पण सोसायटीचे बरेचसे सभासद असे आहेत त्यांनी 585 जागा सोडून 2-2, 3-3 हजार स्क्वेअर फीट जागा त्यांनी वापरतात आहे. आणि आम्ही सोसायटीच्या कमिटीकडे गेलो दाद मागायला तर ते आम्हाला म्हणतात नाही ठीक आहे आपण बघू. मग शेवटी आम्ही महानगरपालिकेकडे गेलो. महानगरपालिकेला आम्ही रीतसर अर्ज केले. अर्ज केल्यानंतर महानगरपालिकेने सोसायटीला एक नोटीस पाठवली. ही बघा ही नोटीस. ह्या नोटीसीमध्ये त्यांनी लिहिलं की तुम्ही सेक्रेटरी आणि चेअरमन ह्या दोघांचा अधिकार आहे की तुम्ही ते तत्काळ अतिक्रम हटवा. तर त्याच्यानंतर पण त्यांनी काही दाद नाही दिली. तर महानगरपालिकेने आम्हाला 24 तासाची नोटीस पाठवली. 24 तासाच्या नोटीसला आमचे सेक्रेटरी मिल्टन फर्नांडिस आणि लाजरस मेंडिस ह्या दोघांनी असं उत्तर दिलं की 1996 साली आमचा ठराव पास झालेला आहे आणि आम्ही वाढीव बांधकामाला परमिशन दिली. मग त्यांनी वाढीव बांधकामाला परमिशन देणारे तर त्यांनी सोसायटीला का सांगितलं नाही, आम्हाला का नाही सांगितलं, आमची का फसवणूक केली? मग आम्हाला तेव्हा सांगितलं असतं तर, पण जागा कुठे आहे आम्हाला वाढीव, म्हणजे ज्यांच्या घरापुढं जागा आहे त्यांनी वाढवायची आणि आम्ही फक्त 580मध्ये गुदमारून मारायचं. आमच्या तिकडं तुम्ही बघा एक यायला जायला जागा नाही आहे. आणि इकडं समोरचे तुम्ही असं बघितलं तर तुम्हाला एवढं दिसेल की 2-2, 3-3 हजार स्क्वेअर फीटमध्ये राहतात ते. मग आता आम्ही न्याय मागायचा कोणाला? आम्ही पोलिसांकडे पण वारंवार ह्याची कंप्लेंट केलेली की आमची फसवणूक करतात लाजरस मेंडिस आणि मिल्टन फर्नांडिस ह्या दोघांनी आमची फसवणूक केलेली आहे की त्यांनी महानगरपालिकेला आम्हाला न सांगता असं उत्तर का दिलेलं की आमची 585 जागा त्यांनी असं का याच्यामध्ये नमूद केलेलं आहे? यांनी फक्त याच्यामध्ये लिहिलं आहे वाढीव बांधकामाची ठराव पास झालेला आहे. वाढीव बांधकामाचा ठराव त्यांच्याकडे प्रत असेल तर त्यांनी आम्हाला सादर करावी. आमचं एवढंच म्हणणं आहे. म्हणून त्याच्यासाठी आम्ही इथे बसलेलो आहे आणि आत्ता जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही समान हक्कात येत नाही, तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
त्याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही व्यक्ती आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. त्यांच्याकडनं देखील या 2 दिवसापासून डे नाईट चालू असलेल्या आंदोलनाबद्दलची माहिती घेणार आहोत. काय सांगाल दादा, कशा संदर्भात हे आंदोलन चालू आहे?
ॲक्च्युली विषय असा आहे की बायलॉजनुसार, सोसायटीच्या बायलॉजनुसार 580 स्क्वेअर फीट ही प्रत्येक सभासदाला वाटलेली जमीन आहे. त्या 580 स्क्वेअर फीटमध्ये तुम्ही बांधकाम केलं, त्याला तुम्ही वाढीव बांधकाम असं म्हणू शकता. तर 580 सोडून तुम्ही जर 3-3 गुंठे बांधकाम केलं तर ते बेकायदेशीर होतं.
बेकायदेशीर
हा सरळ सरळ नियम आहे. याच्या विरुद्ध आम्ही वेळोवेळी त्यांच्यावर म्हणजे त्यांच्यावर कमिटीकडे आम्ही अर्ज केले, पत्रव्यवहार केला की ह्याच्यावर तुम्ही कारवाई करा.
पत्रव्यवहार केला,
त्यांनी आमची सपोर्ट न करता त्यांनी जे बेकायदेशीर कामं केली वेळोवेळी त्यांना सपोर्ट केला गेला. आता याचं कारण त्यांनाच माहिती आहे का केला सपोर्ट.
म्हणजे कायदेमध्ये असणाऱ्या व्यक्तींना सपोर्ट न करता बेकायदेशीर काम करणाऱ्या व्यक्तींना सातत्याने अधिकाऱ्यांकडनं सपोर्ट केला जातो असं तुमचं म्हणणं आहे.
दुसरा प्रश्न असा आहे की आता आम्ही जे इथं बसलोय आम्हाला इथं काहीतरी सोल्युशन हवं आहे. ठीक आहे, तुम्ही बांधली 1500 बांधली, 2000 बांधली, 3000 स्क्वेअर फीट बांधली, मान्य आहे. ते काय ते सरकार बघून घेईल, कॉर्पोरेशन बघून घेईल. पण आता आम्हाला प्रॉब्लेम असा आहे की आम्हाला काही पर्याय हे करा ना, त्यासाठी पर्याय जागा द्या जे आमच्याकडे अवेलेबल आहे. त्यामध्ये आम्ही जे 20-25 सभासद आहोत त्याला पर्याय जागा द्या. बांधकामाचा जो विषय आहे तो विषय आता कोर्टात गेलेला आहे, म्हणजे कार्यालयात गेलेला आहे महानगरपालिकेच्या. तो जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे. ते बांधतील किंवा त्याला रिडेव्हलपमेंटचं नाव देतील तो भाग वेगळा. आम्हाला जे 580 स्क्वेअर फीटमध्ये आम्ही मरतोय आज जवळजवळ 50 वर्ष आले, आम्हाला पर्यायी जागा द्या. त्या पर्यायी जागेमध्ये आम्ही आमचं कसंही बांधू, पत्र टाकू किंवा बांधकाम करू. हा विषय कमिटीचा आहे, त्यांनी इथं येऊन हा निर्णय घेतला पाहिजे. तुम्ही बांधलं ना, तुम्हाला सोयीस्कर वाटलं, तुम्ही तुमच्या समोरची जागा बांधली, ठीक आहे, हरकत नाही. आम्हाला आमची पर्याय जागा द्या, जी तुमच्याकडे आहे ती देऊन टाका ना. कुठेतरी सोल्युशनमध्ये यायला पाहिजे. आपण कारवाई कारवाई म्हणण्यापेक्षा एक सोल्युशन झालं पाहिजे या गोष्टीचं. त्यासाठी आम्ही इथं बसलोय आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही जागा आम्ही सोडणार नाही. आणि एक ठराविक वेळेनंतर आम्ही आमच्या पद्धतीने या जागेवर कारवाई करणार.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय अतिशय त्रस्त झालेली नागरिक जे आहेत ते या ठिकाणी तब्बल 2 दिवसापासून डे नाईट आंदोलन जे आहे ते करत आहे, उपोषण जे आहे ते करत आहेत. आपल्यासोबत आणखीन काही महिला भगिनी सुद्धा यावेळेस जुडलेल्या आहेत. आपण महिला भगिनीशी सुद्धा संवाद साधताना आंदोलन करण्यापाठीमागचा मुख्य हेतू काय आहे, आंदोलन करण्यापाठीमागचा मुख्य उद्देश काय आहे आणि या पाठीमागची यांच्या मागण्या काय आहेत ते सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल ताई, कशामुळे हे आंदोलन केलं जात आहे?
वाट पाहणार नंतर आम्ही आमची कारवाई सुरू करतो.
जागेचाच प्रॉब्लेम आहे सर.
ते सगळं झालं,
इथे 580 स्क्वेअर फुटात आता सध्या आम्ही एक भागाची लोक अक्षरशः 3-3 कुटुंब राहतो.
त्यामुळे काय अडचण.
खूप अडचणीची परिस्थिती आहे. तर साधी खिडकीसुद्धा आम्हाला बनवता येत नाही आतल्या घरात राहणाऱ्या लोकांसाठी. म्हणून आम्ही वेळोवेळी यांना विनंती करत गेलो सोसायटीच्या लोकांना, पण त्यांनी कधी आमच्या विनंतीची दखल घेतली नाही. त्यासाठी नगरपालिकेकडे अर्ज केले, त्यांनी आमची दखल घेऊन नोटिसाही काढल्या, अगदी गुन्हे पण दाखल झाले, पण आत्तापर्यंत कारवाई सुरू होतच नाही. साहेबांनी आमच्या पाहणी पण केली येऊन जागेची सगळ्या गोष्टींची, आणि 2 दिवसात कारवाई आपण सुरू करू असं म्हटले. त्या गोष्टीला आज 10 दिवस होऊन गेले, पण दखल घेत नाही राहिले. म्हणून लोक म्हणायला लागले, असं कुठपर्यंत चालणार आहे, किती दिवस चालणार? म्हणून आम्ही शेवटचा उपाय म्हणून हा मार्ग स्वीकारला आहे आणि इथे कालपासून आंदोलनाला बसलो आहोत.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय अनेक वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहत आहे. 580 या स्क्वेअर फूट जागामध्ये आम्हाला मोठी टंचाई त्या ठिकाणी राहत असताना होत असते, अशी देखील प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी मिळतात. त्याचबरोबर आपल्यासोबत आणखीन काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय महिलांची बाईट घेत असताना असं की महिला जी आहे ते भावूक झाल्या होत्या, डोळ्यातून अश्रू गाळून रडत होत्या. काय त्यांची भावना आहे, काय नेमकं त्यांना त्रास होतोय, काय त्यांची अडचण आहे, हे सुद्धा आपण जाणण्याचा प्रयत्न करणार. काही तुम्ही रडत होता, काय तुम्ही भावूक झाला, कशाबद्दल भावूक झाला, काय अडचण आहे तुमची?
मला अशी अडचण आहे की नाही का आम्हाला न्याय पाहिजे म्हणून ह्याच्यासाठीच आम्ही, कारण आम्ही जेव्हा घरामध्ये बसतो, जेव्हा घरामध्ये उठतो बसतो, तेव्हा आम्हाला आमच्या घरामध्ये आम्हाला झोपायला सुद्धा जागा नाही आहे. आणि मला 3 लेकरं आहे, पण 3 लेकरं आम्ही एक एक खाटेवर झोपतो तर एक आडवा झोपतो तर एक इकडे झोपतो, म्हणजे झोपायला जागा नसल्यामुळे आम्ही हा न्याय मागतो.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहिलं तर महिलांचे शब्द नाही तर महिलाचे अश्रू सुद्धा त्यांचं दुःख जे आहे ते किती मोठं आहे हे सांगण्याचा प्रयत्न आपल्याला करत आहेत. आपल्यासोबत आणखीन काही व्यक्ती आपण त्यांच्याकडून देखील माहिती घेणार आहोत. दादा, तब्बल 2 दिवसापासून हे डे नाईट उपोषण आंदोलन जे आहे आपण करत आहात. आपल्या सोसायटी सातत्याने सोसायटी कमिटीला न्याय मागण्याचा प्रयत्न करते, परंतु ते न्याय मिळाला जात नाही असं तरी माहिती आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. काय वाटतंय तुम्हाला, काय नेमकं?
नमस्कार, माझं नाव विनोद शरद केरणे. मी राष्ट्रीय किसान आघाडी पुणे शहराचा अध्यक्ष प्लस पुणे काँग्रेसचा उपाध्यक्ष असून मी 7 वर्ष झाले की मी या सोसायटीमध्ये राहतो. माझ्या इथं सभासद आहे, पण या लोकांमध्ये म्हणजे सर्व लोकांमध्ये मी मिसळतो, पण मला कुठं ना कुठं म्हणजे 7 वर्षापासून मला असा एक्सपिरियन्स आला आहे की ही जी कमिटी माझी आणि आजी हे लोक पैसे लोकांकडनं घेऊन लोकांचे कामं करतात. व Committee Saint Joseph housing society ना, लाजरस मेंढीस असो किंवा मागची जी कमिटी आहे त्यांच्यावर ऑलरेडी केसेस लावलेले आहे सर्व लोकांनी, पण त्याच्यावर न्याय होत नाही.
काय कमिटीचं नाव आहे?
पण आमच्या लोकांचं काय म्हणणं होतं की कोणताही राजकीय आपल्याला सपोर्ट नको आहे, आपण आपल्या हिमतीवरती आपण एक जंग करू म्हणून सो बराबर.
स्वतःच्या स्वबळावर.
म्हणून मी आजपर्यंत माझा कोणताही मी राजकीय मी माझं काही वापरलेलं नाही आहे. आणि मी म्हटलो की बाबा होईल होईल, पण आता हे की बाबा प्रत्येक गोष्टीमध्ये यांना कोणते तरी राजकीय माणसांचे सपोर्ट आहे, गावगुंडांचे सपोर्ट आहे, लोकांना कसं दाबायचं.
म्हणजे कमिटी मेंबर जे आहे ते कमिटी मेंबर पदाधिकाऱ्यांना गावगुंड किंबहुना राजकीय क्षेत्रातील राजकीय नेत्यांचा सपोर्ट आहे असं तुमचं म्हणणं आहे.
येस येस, आणि ते 100% आहे. कारण का कसं आहे की काही लोकांचं भांडू भांडू माहिती झालेत, त्यांची माहीत काढायला त्यांचं जागा नव्हती. आता मी तुम्हाला दृश्य दाखवणारच आहे सर्व, पण कुठं ना कुठे न्याय झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही सर्व एकत्रित लहान पोरं. आता बघा आम्ही या जागेवर बसलोय, का बसलोय की आमच्या दारासमोर जागाच नाही, आमचं लेकरू खेळणार कुठं, आमची म्हातारी श्वास घेणार कुठं, आमचे वडील श्वास घेणार कुठं. मग आता ही मोकळी कंपाऊंड करून ठेवलं, याच्यामध्ये बरंचसं करप्शन केलं, हे आम्ही शासनाला दाखवलेलं आहे. कंपाऊंड करायचं काही कारण नव्हतं, लोकांना खेळायला बसायला उठायला जी जागा पाहिजे होती. पण आता आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही या जागेवरनं मी हलणार नाही.
तर इथून पुढची भूमिका कशी असणार आहे?
हो, जर आता आम्ही तो शांततेरीत्या नाही, आमचा ख्रिश्चन धर्म आम्हाला सांगतो की बाबा हात जोडून कॅन्डल लावून आपण आपलं आंदोलन करायचं. आम्हाला कुणी सांगितलं नाही कुणी हानीमारी करायची. पण आता हे जे लोकांचे महिलांचे तुम्ही अश्रू पाहिले, याला गंभीरता आपण घेऊ. आणि इथून पुढं मी पण सांगू शकत नाही की आमचं आंदोलन कसं असणार. आम्ही रस्त्यावर येऊ, कलेक्टर ऑफिसपाशी आम्ही ठिय्या आंदोलन करू, PI साहेबांना पण वारंवार आम्ही न्यायासाठी हाक मागतोय, पण कुठं ना कुठं काहीतरी राजकीय दबावाखाली फोन येतो आणि ते स्लो होत जातं. आम्हाला सांगितलं 2 दिवसात तुमची कारवाई, तुमचं मार्ग लावू, पण आजपर्यंत आज 10 दिवस झाले पण कोण आलं नाही, काय नाही. लोकांना 24 तासाचं नोटीस आलं तरी लोक खुश आहेत. आणि कसं आहे, माझं पण आहे हो, मी राजकीय पॉवर लावू शकतो, पण आमचे लोक म्हणतात नाही का आपण सत्तेची बाजू आहे म्हणून आपल्याला काही राजकीयाचं काही आम्हाला विषय नाही आहे,
राजकीय ताकद वापरायची गरज नाही.
गरज नाही आहे. आम्ही आमच्या स्वबळावर, आमची ताकद आहे, आम्ही आमचं न्याय करू शकतो. तर मला कृपया शासनाला हेच विनंती करायची आहे की लवकरात लवकर न्याय कसा होईल त्यासाठी. आणि न्याय होत नाही म्हणून आम्ही इथं बसलोय. का बसलोय की हे कंपाऊंड केले, कंपाऊंड केलं मग तरी आम्हाला श्वास घ्यायला त्रास नाही म्हणून आमचे लोक इथे येऊन बसतील ना.
बरोबर.
आता एवढंच बोलून मी पुढची कारवाई करावी, लवकरात लवकर आम्हाला न्याय द्यावा ही विनंती करतो.
नक्कीच 2 दिवसापासून आपण आंदोलन करत आहात, न्याय मिळत नाही, तब्बल 10 दिवस झालेले आहे. पाठपुरावा तुम्ही या गोष्टीसाठी करत आहात, परंतु टोलवाटोलवीची उत्तरं सातत्याने आपल्याला दिले जात आहेत असं तुमचं म्हणणं आहे. काय सांगाल पुढच्या पोलीस प्रशासनाला याचं दखल केली आहे का?
पोलीस प्रशासनाला ह्याची दखल गेलेली आहे. त्यांना याच्यामध्ये त्यांनी फक्त म्हटले आम्ही याच्यावर काय म्हणतात त्याला लक्ष देऊ आणि गुन्हा दाखल करू.
गांभीर्याने लक्ष देऊ,
तर त्यांनी काय गुन्हा दाखल केल्याची आम्हाला पोच पावते आलेली, पण ते पंचनामा म्हणते सरकारी डॉक्युमेंट्स घेऊन जी काही सोसायटी वाढवलेली त्याचे डॉक्युमेंट्स मागून जागेवर पंचनामा करून आम्ही ती पोच करू, पण ते अजून झालेली नाही असं मला दिसतंय. म्हणजे एक सिंपल उदाहरण, त्या स्त्रीच्या डोळ्यामध्ये अश्रू का आले होते, म्हणजे आता माझ्या पण मी एक उदाहरण सांगतो. कॉर्पोरेशननी रवी ठोंबरे, बघा इथं हे बघा नाव, रवी ठोंबरेंनी इथं एक दुकान टाकलं होतं कोपऱ्यामध्ये, कोणाला अडचण नव्हती, काही नव्हती. ते नोटीस आलं तर त्यांनी 2 दिवसामध्ये पाडून टाकलं. मग इथं भरपूर दुकान आहेत, 4-5 दुकान आहेत, वर्कशॉप बांधली, जागा कब्जा केली, सगळं काय केली. मग माझ्याकडे त्यांना द्यायला पैसा नव्हता तेवढा. मिल्टन फर्नांडिस यांना पूर्वीचे जे पदाधिकारी होते पोपट सावे, विजू साठे, त्यांनी पण पाडलं त्यावेळेस.
म्हणजे ज्या जागेवरती आपलं दुकान होतं हे जागाच बेकायदेशीर होती आणि त्या ठिकाणी आपलं दुकान होतं, त्या ठिकाणी कायद्याअंतर्गत कारवाई जागेवरती केली, आपलं अतिक्रमण झालं.
हा बेकार झालं.
मग ते अतिक्रमण करण्याआधी तुम्हाला काही मागणी केली होती का?
काय ह्या कमिटीने, आत्ताच्या ह्या कमिटीने मला मागणी केली होती का जे तू दुकान बांधतोय याचे पैसे दे म्हणून, काहीतरी 1 लाख रुपये मागितले होते. तर
म्हणजे बेकायदे जागेवरती तुम्ही दुकान टाकणार आहात, त्यासाठी दुकान लावण्यासाठी तुम्हाला कमिटी मेंबरकडनं 1 लाख रुपयाची मागणी केली.
हा 1 लाख रुपयाची मागणी ती मी दिली नाही म्हणून तर ते माझं दुकान पाडलं. पण इथं भरपूर दुकान आहेत का त्यांनी दिले म्हणून ते कदाचित त्यांचं नाही पाडलं,
म्हणजे जे बाकीचे दुकान आहेत ते पण बेकायदेशीरच आहे,
ते बेकायदेशीर आहे, ते
त्यांचं दुकान कारवाई केली नाही.
नाही केली. ते गेले 20-30 वर्षापासून दुकानं बांधले, 15 वर्षापासून आहेत त्यांचे दुकान त्या जागेवर. तिथं रस्ता नाही यायला तरी सोसायटीला तिथं वर्कशॉप बांधलं, कंपाऊंड मारून घेतलं, त्यांना काहीच त्रास नाही, कारण की त्यांनी त्यांना पैसे दिले असत, माझ्या ऐपत नव्हती द्यायची म्हणून कॉर्पोरेशनने मला नोटीस टाकून पाडलं. त्याचे सगळं प्रूफ आहेत माझ्याकडे, फोटोज आहेत, सगळं काय. म्हणजे माझ्यावर अन्याय होतोय आणि त्यांच्यावर नाही. म्हणजे याच्या मागचं काहीतरी दिसत. जसं बिल्डिंग, मी याच्या पूर्वी पण म्हटलो होतो, बिल्डिंग बांधल्यात, त्या बिल्डिंगमध्ये राहायला भाडोत्रीनी दिले, तुम्ही भाड्याने दिलेत काय लोकांनी, ते 200 भरतात, आम्ही 200 भरतात, पण ते भाडे 20-20 हजार रुपये भाड्याने रूम्स दिलेले, त्यांना तुम्ही कायदा नाही आणि आम्हालाच कायदा का? त्याच्या मागं काहीतरी असणार, भेटलेलं आहे हे सिद्ध होतं. माझं पाडू शकता पण त्यांचं का नाही पाडू शकत? म्हणजे अन्याय कुठेतरी होतोय.
बरोबर.
मग अशीच गोष्ट हे जे आहे कोणाच्या घरातून माहीत जी आहे, आपण एकसारखं दिलेली ही जमीन आहे, माहीत 500 ही माहीत माझ्या आमच्या हाताने काय लोकांनी माझ्या हाताने तर जास्त करून बोळीतून अशी चादरीतून आली तर ती माहीत अशी खाली पडायला लागली होती, कारण की माहीत आणताना एक माणसाला आणता येत नाही, त्याला 4 माणसं लागते, एवढी वजन असते.
580.
पण त्या बोळीत पडले माहीत घेऊन अशी परिस्थिती झाली, ते म्हणजे इतकं वाईट वाटतं. आणि तुमच्या घरामध्ये तुम्हाला फार 3-3 गुंठ्यावर बिल्डिंग बांधली, 3-3 गुंठा जागा कब्जा केली आणि त्याच्यावर तुमची माहीत ठेवता आणि त्या लोकांचा का विचार करत नाही?
तो पण 200 रुपये भरताय, तुम्ही 200 भरताय. मी ही जागा जे कमिटीवर पदाधिकारी होते ह्यांनी त्यांच्याकडून घूस घेतली म्हणून त्यांचे घरं पाडाना. आता नोटीस आणणार 24 तासाचं देणार माझ्या हातात नाही ना. कॉर्पोरेशननी त्यावेळेस सर्वे केला, ते चुकीचे आहेत म्हणून त्यांनी पाठवली ना 24 तासात पाडायची म्हणून. पण काहीतरी राजकीय कारण करून त्याचा दबाव आणते, तो आता दबाव चालणार नाही. इथलचं आंदोलन आजपर्यंत आम्ही एक ख्रिस्तीय म्हणून नाही का एक प्रेमाचं आंदोलन असतो तो केला. आता आम्ही ह्याच्या पुढे जाणार, सीपी कमिशनर हे ते न्यायासाठी. कारण की हे तुम्ही का पाठवलं 24 तासात? न्यायासाठीच पाठवलं ना. म्हणजे याचं उत्तर काय झालं का हे पाडायचंच आहे म्हणून 24 तासात तुम्ही सगळे कलम लावले त्याच्यामध्ये, जीसीचा रेट बीट सगळी काय कॉस्टिंग लावली, मग तुम्ही पाडा नका. म्हणजे तुमच्या मागं काहीतरी दबाव आहे राजकीय दबाव, तो किती असला तरी तुम्हाला मला न्याय द्यायचाच आहे एक ना एक दिवशी तरी.
100.
आणि तो न्याय आम्ही लोक सगळे काय मिळूनच घेणार. लहान लहान लेकरं आता तर फार कमी आहे, रात्री इथं झोप नसून झाली म्हणून ते जाऊन थोडे आराम करते का सगळेच एकदा नको बसायला, पाळी पाळीने
साखळी उपोषण.
साखळी उपासन आहेत हे जाऊन. अजून फार महिला 150 एक जण आहेत जे नवरा बायको जे कामाला जातात सगळे येतील. आता हे आंदोलन फार मोठं वाढणार आहे आणि याला जबाबदार फक्त कोण असणार? प्रशासन, पोलीस अधिकारी.
तत्काळ राजेश मेंडिस आणि मिल्टन फर्नांडिस याच्यावर तर कारवाई व्हायला पाहिजे. आणि हेच आमचं शेवटचं म्हणजे वर्ड आहे की त्यांना जर तुम्ही इन्क्वायरी घेतली तर बरंचसं काही
मागणी
खुलासा.
आपल्याला पुढं तुमच्यासमोर येण्याची शक्यता आहे. कारण की यांनी काय केलंय प्रत्येक गोष्टीमध्ये, याचा जो सभासद असताना दुसरा सभासद रात्री 12 वाजता लावलेले आहेत. त्यांना कोणताही अधिकारी नाही जो महासभा ठरवत असते की बाबा कोणाला सभासद करायचे व जनरल बॉडी हे करत असती. तर ह्याचं काहीच कारण नाही, 4-5 जण बसायचं आणि ते कारभार करायचा, हे कायद्याच्या चौकट बसत नाही आहे.
चौकटीत बसत नाही.
आणि यांनी कायदा तोडलाय म्हणून यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि तत्काळ यांच्यावर कारवाई, यांना अटक केली पाहिजे, म्हणून ही कळकळीची विनंती आहे. नाहीतर मी स्वतः राजकीय, मी आता प्रत्येकाच्या राजकीय संघटनेचा सपोर्ट घेणार आहे व आमच्या ख्रिश्चन संस्था आहेत बरेचसे, ते पण मला सपोर्ट करून यांच्यावर आम्ही ॲक्शन घेणार आहे.
ॲक्शन.
सर अशी पण एक घोळ आहे सोसायटीमध्ये. रात्री 11 वाजता मिल्टन फर्नांडिसनी डॉक्युमेंटरी दुसऱ्याच्या नावावर केलेली, रातोरात रात्री 11 वाजता त्या कमिटीने खोलून केलेले.
रातोरात.
याचा सिद्ध पुरावा आहे, सिद्ध पुरावा आहे. ज्यांनी घेतली आणि दुसऱ्याचं नाव केलं तर त्या व्यक्तीला आमचा एकच एका खुलासा करून याला तत्काळ जो काय गुन्हा कायद्यात बसतो तो याच्यावर लावून यांना अटक करावं.
कायद्याने कारवाई केली पाहिजे.
कायद्याने आमच्या याच्यावर नाही, जो कायद्यात बसत त्याच्यात तुम्ही नियमा, कारण कायद्याला तुम्हाला ठेवलेलं आहे आमच्यासाठी, आमचा जो न्यायासाठी आम्ही इथं बसलेलो आहे.
कायद्याने कारवाई केली पाहिजे.
पण ह्यो न्याय आता इथून पुढं फार वेगळ्या पद्धतीने चालणार, हिंसाचा पण होऊ शकतो हे न्यायचा. आता आम्ही फार कोल आहेत पण हिंसाचा पण होऊ शकतो आता.
काय सांगाल?
गेली 7-8 वर्षे आम्ही पोलीस प्रशासन, कमिटी यांच्याकडे शांतपणे अर्जाने न्याय मागत आहोत. पण आम्हाला एकच दिसतंय की जे अतिक्रमण करणारे लोक आहेत त्यांना पाठीशी घालण्यात येतं आहे आणि आम्ही जे न्यायाने चालणारे लोक आहोत आम्हाला कुठेच न्याय मिळत नाही. शेवटी आमच्यासमोर एकच मार्ग उरलेला आहे की आंदोलनाचा. त्यासाठी आम्ही सगळे इकडे आंदोलनाला बसलो आहोत आणि जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही जागा सोडणार नाही. आणि जसे अतिक्रमण करणाऱ्या लोकांना पाठीशी घालण्यात येत आहे तेच अधिकारी जर आमच्यावर कारवाई करतील तर ती त्यांची दुहेरी भूमिका दिसते.
की सलोनी या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सेंट जोसेफ या सहकारी सोसायटीमध्ये किती मोठा भ्रष्टाचार कमिटी पदाधिकाऱ्यांकडनं केला जातोय हे दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळते. असंख्य लोक गेल्या 2 दिवसापासून डे नाईट उपोषण आंदोलन जे आहे ते मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करत आहेत. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर असंख्य महिला भगिनी ज्या आहेत त्या सुद्धा या आंदोलन उपोषणाला सहभागी झालेल्या आहेत. ते म्हणतात की कायद्याच्या अंतर्गत आम्हाला 580 हा जागा मिळालेली आहे. 580 या जागेमध्ये आम्ही राहत असताना मोठी अडचण आम्हाला त्या ठिकाणी निर्माण होते. आमचे लेकरं बाळं खेळायला जागा नसल्यामुळं तर टंचाई झालेले आहेत. त्यानंतरनी घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी पडला तर त्याला हॉस्पिटलमध्ये न्यायचं म्हटलं तरी मोठा प्रश्न निर्माण होतो, कारण की यायसाठी जागा नसती, यायसाठी जागा नसती. एखादा व्यक्तीचा दुर्दैवाने मृत्यूबळी झाला तर त्या मृत्यूदेहाला सुद्धा बाहेर आणायचं म्हटलं तर 4 माणसं हे कंपल्सरी 4 खांदेकरी असतात. परंतु या ठिकाणी एखादा व्यक्ती जर दगावला तर त्याला बाहेर काढायचं म्हटलं तर ते सुद्धा बाहेर आणण्यासाठी अतिशय कठीण परिस्थिती होत असते. या ठिकाणी नागरिकांनी आपल्याला संवाद साधत असताना असं देखील म्हटलेलं आहे की असंख्य अनेक वर्षापासून जिवंत मनुष्याचा तर हे गळा गोटायच लागलेले आहेत, परंतु एखादा व्यक्ती मृत्यूबळीला दगावला तर त्या मृत्यूदेहाचा देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये या सोसायटीचे कमिटी मेंबरकडून मोठा छळवणूक जे आहे ते सुद्धा या ठिकाणी होत आहे, असे देखील प्रतिक्रिया माहिती आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. अतिशय राहण्यासाठी त्रस्त झालेल्या महिला भगिनी या ठिकाणी आहेत, ज्यांनी आपल्या शब्दानेच नव्हे तर आपल्या डोळ्यातून निघणाऱ्या अश्रूंनी सुद्धा आपल्या प्रतिक्रिया आपल्या चॅनलच्या माध्यमातून साध्य केलेल्या आहेत. पोलीस प्रशासनाला वारंवार या ठिकाणी लेखी स्वरूपामध्ये ऑनलाईनच्या माध्यमातून ऑफलाईनच्या माध्यमातून तक्रारी दिलेल्या आहेत. महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना सुद्धा सातत्याने या गोष्टीची अंमलबजावणी केलेली आहे. महानगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांकडून वारंवार या सोसायटी कमिटीच्या पदाधिकाऱ्यांना 24 तासाच्या आत कारवाई झाली पाहिजे अशी अंमलबजावणीची नोटीस देखील पाठवली जाते, परंतु त्या नोटीसकडे कुठल्याच प्रकारचा विशेष अशी दखल कमिटीच्या माध्यमातून घेतला जात नाही. म्हणून या सोसायटीमध्ये राहत असणाऱ्या जे सभासद आहेत त्या सभासदांनी एक विचार करून एक मताने, एक विचाराने, एकात्मताने, एकजुटीने या ठिकाणी आपला न्याय हक्क मिळवण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत व 2 दिवसापासून आंदोलन करत आहे. जोपर्यंत आम्हाला आमचा न्याय मिळणार नाही, जोपर्यंत आम्हाला आमच्या हक्काची जागा जी आहे ते मिळणार नाही, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आत्ता तरी आमचं आंदोलन हे शांतचित्त आहे, प्रेमाचं आहे, नम्राचं आहे, परंतु भविष्यामधलं हे आंदोलन किती मोठ्या प्रमाणामध्ये चिघळू शकतं आहे ह्याला जबाबदार या भागातील पोलीस प्रशासन आणि या भागातील महानगरपालिकेचे बांधकाम विभागाचे पदाधिकारी हेच असतील, अशा देखील माहिती आपल्याला या ठिकाणच्या उपस्थित आंदोलनकर्त्यामध्ये जे सहभागी झालेले महिला भगिनी आहेत, बंधू भगिनी आहेत, त्यांनी दिलेले आहेत. कॅमेरामन विजय कोळीसह मी मनीष कांबळे, कल्याणी नगर, येरवडा.